हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, थंडीचे दिवस सुरू झाले की आपल्यापैकी बहुतेक जणी एकाच समस्येने त्रस्त होतात. त्वचा कोरडी होणे, चेहऱ्यावरती व्हाईट पॅचेस दिसणे, ओठ क्रॅक होणे, हात पाय रफ होणे, फुटणे, काळे पडणे आणि मेकअपसुद्धा चेहऱ्यावरती नीट बसत नाही. तर या सगळ्या समस्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला माझं थंडीतील रुटीनसुद्धा पाहायला मिळेल, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. तर आता सकाळी उठल्यानंतर आपण कोमट पाणी करून पितो, मग अगदी लिंबू टाकून किंवा मध टाकून, चिया सीड, ओवा, धणे, मेथीदाणा, परत अद्रक, दालचिनी असं कोणतं ना कोणतं तरी सकाळी उठून एक ग्लास पाणी कोमट करून पियायला पाहिजे. त्याच्यामुळे आपलं पोट साफ होतं. पोट साफ झालं ना की शरीरातील 90% आजार हे दूर होतात. तर आता ना थंडीचे दिवस आहेत म्हणून घसा थोडासा बऱ्याच जणींचा खवखवतो, दुखतो, खोकळा होतो, ह्या समस्या बऱ्याच जणींना जाणवतात. तर आता इथे ना मी दालचिनी घेतली आणि एक चमचा ओवा घेतलाय, अद्रक कुटून घेतलंय, त्याचं गरम गरम पाणी करून एक ग्लास मी पिणार आहे. त्याच्यामुळे घशालासुद्धा आराम मिळेल आणि थंडीमध्ये हे जे आजार उद्भवतात ना तर ते बऱ्यापैकी कमी होतात. तर चला आता पुढची महत्त्वाची टीप. थंडी चालू झाली ना की आपण गरम पाण्याने आंघोळी करायला लागतो आणि थोडंसं जास्त गरम पाण्याने, तर त्याच्याने काय होतं माहिती आहे का, गरम पाणी अंगावरती घेतलं की शरीरातील जे नॅचरल तेल असतं ना तर ते कमी व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे स्किन आपली कोरडी पडते. स्किन कोरडी पडली की स्किनला खाज येते, स्किन फुटते आणि कपडे घातले ना तरी कपड्याच्या आतून आपल्याला खाज येते बघा, स्किन शिवशिवते. मग हे जास्त गरम पाणी आपण घेतो ना आंघोळी करताना, त्याच्यामुळे आपली स्किन फाटायला लागते. म्हणून आंघोळी करताना आपल्या शरीराला सहन होईल इतपत पाणी घ्यायचं. तर चला आता पुढची टीप. प्रत्येकीच्या घरामध्ये दूध येतं आणि या दूध, दही, तूप याच्यापासून ना तुम्हाला वेगळं मॉइश्चरायझर आणायची गरज पडणार नाही. असं हे थंडीमध्ये दुग्धजन्य पदार्थ आपल्या शरीरासाठी काम करत असतात. तर ते सगळं मी तुम्हाला पुढे सांगते. आता रुटीन दाखवते ना, तर मी मोबाईल घेतला आहे शूट करण्यासाठी आणि आता सात्विकला टाईमपास म्हणून त्याने सगळे दीदीचे बुक्स वगैरे काढलेत आणि त्याच्यासोबत खेळतोय. तो खेळतोय म्हणून मला शूट करायला मिळतं. बऱ्याच जणींच्या कमेंट येत असतात की सुषमा रोज व्हिडिओ अपलोड करत जा, पण ह्याच्यामुळे ना मला बिलकुल शक्यच होत नाही, कारण का ह्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं. आता सगळे दीदीचे बुक्स वगैरे काढलेत आणि त्याच्यासोबत खेळतोय. नशीब त्याच्यामध्ये सगळे जुने बुक्स आहेत आणि जे ह्या बॉक्सच्या वरती होते ना ते सगळे त्याने खाली पाडलेत आणि आता त्याच्यासोबत खेळायला लागले. तर दूध मी गरम करायला ठेवलेलं दूधसुद्धा गरम झालं. आता माझं रुटीनसुद्धा मी तुम्हाला दाखवते ना, त्याच्यामुळे टिप्ससुद्धा आणि रुटीनसुद्धा. तर ते खेळता खेळता सुसू केली आणि तिथे पडला, त्याच्यामुळे रडायला लागला. आता तिथे काही तो थांबत नाही म्हणून किचनजवळ आणला आहे त्याला.
आणि मी माझा नाश्ता बनवते. तर थंडी म्हटलं की आता वेगवेगळे पराठे, वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे चालू होतात गरमागरम. तर चहासुद्धा ठेवले एका साईडला आणि इथे रुद्राला टिफिनला किंवा रुद्राच्या पप्पांना मी पालक पराठा बनवून दिला होता सकाळी नाश्त्याला. तर आता मलासुद्धा मी पराठाच बनवते. आणि याच्यामध्ये सांगू का, पालक थोडीशी गरम करून घेतली, मिक्सरला फिरवली आणि त्याच्यामध्ये बटाटा, 2 छोटे छोटे बटाटे उकडून घेतले आणि पिठामध्येच हे सगळं टाकले आणि आपल्या आवडीचे मसाले घालायचे, मीठ किंवा थोडासा ओवा टाकायचा आणि लाल तिखट किंवा हिरवी मिरची घातली असेल तर लाल तिखट नाही टाकलं तरी चालते. असं सगळं घेऊन ना मिक्स करायचं, पण बटाटा टाकायचा. बटाटा टाकल्यामुळे पराठा खूप छान टेस्टी लागतो. आणि पालक थोडीशी जास्त घ्यायचे, पण माझ्याकडे कमी होती म्हणून ही आता इथे हिरवा पराठा काही दिसत नाही आहे. आणखी याच्यामध्ये ना मी बेसन पीठ घातलं आहे आणि माझ्याकडे मुगाच्या डाळीचंसुद्धा पीठ होतं गावावरून सासूबाईंनी दिलेलं, तर ते सुद्धा थोडंसं याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि सांगू का तुम्हाला, सीझन वाईज येणारी फळं भाज्या भरपूर खा आणि जर मुलं खात नसतील ना तर त्यांना असे वेगवेगळे पदार्थ टिफिनला बनवून द्या. मग पराठा असो, मिक्स भाजी, कटलेट, पुलाव, बिर्याणी असं वेगवेगळं तुम्ही करून देऊ शकता. आता थंडीमध्ये आवर्जून प्रत्येकीच्या घरामध्ये मेथीचे लाडू हे बनले जातात, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट्स लाडू हे बनतात आणि आवर्जून प्रत्येकीने ना एक दिवसातून हा लाडू खायचा. अगदी घरातल्या सगळ्या मेंबरना दिलात ना तरी शरीर एकदम तंदुरुस्त राहणार आहे. थंडीमध्ये आपलं शरीर आतून गरम उबदार राहतं. तर पुढचे टीप म्हणजे थंडीमध्ये आपलं शरीर कोरडं पडायला लागतं, शरीरातील पाण्याची कमतरता कमी व्हायला लागते आणि आपल्याला थंडीमध्ये ताणसुद्धा लागत नाही. पण पाणी 7 ते 8 ग्लास इतकं पाणी जरूर प्या, त्याच्यापेक्षा जास्त प्यायला तरी शरीरासाठी चांगलं आहे. आणि जर थंड पाणी पियावं असं वाटत नसेल ना तर असं कोमट पाणी करून ठेवायचं आणि दिवसभर प्रयत्न करायचा 7 ते 8 ग्लास पाणी पिण्याचं, त्याच्यामुळे शरीर मस्त टवटवीत तजेलदार राहतं. आता मगाशी जे दूध आपण गरम करून घेतलं आणि त्याच्या पिशवीला ना भरपूर मलई लागलेली असते, तर ती मलई फेकून न देता त्याच मलईचा वापर आपण आपल्या स्किनसाठी करणार आहोत. बाहेरून तुम्ही वेगवेगळे मॉइश्चरायझर आणता, थंडीमध्ये बघा आता वेगवेगळे मॉइश्चरायझर मार्केटमध्ये मिळतात, तर तितके महागडे मॉइश्चरायझर आणून शरीराला लावण्याची काहीही गरज नाही. तुम्ही थंडीमध्ये दूध, दही, तूप, खोबरेल तेल, बदामाचं तेल याचा जरी वापर रेग्युलर तुमच्या स्किनसाठी केलात ना तरी बिलकुल तुमचं शरीर कोरडं पडणार नाही आहे. तर आता ही दुधाची मलई असते ना ती इतकं छान काम करते. जरी तुम्ही रोज आंघोळीच्या आधी 5 मिनटं जसा वेळ आहे किंवा 10 मिनटं जरी पूर्ण शरीराला ही मलई लावलीत ना तर कोरडी पडलेली स्किनसुद्धा मऊ मुलायम दिसायला लागते. आणि जी कपड्यातून आपल्याला खाज येते ना, सतत थंडीमध्ये शरीर खाजवावंसं वाटतं आणि एकदा खाजवलं की दिवसभर खाजवावंसं वाटतं, तर त्या सगळ्या गोष्टी बंद होतील. आणि जर दूध नसेल घरात, ज्यांना दुधाची मलई नसेल आवडत, तर तुम्ही खोबरेल तेल जरी लावलं ना अंगाला तर खूप छान काम करतं, पण रेग्युलर लावायचं. रात्री झोपण्याच्या आधी लावू शकता किंवा सकाळी आंघोळीच्या आधी, पण दिवसातून एकदा ते दोनदा तुम्ही तुमच्या शरीराला याच्यापैकी काही ना काहीतरी लावा. आता ही दुधाची मलई मी माझ्या स्किनला लावून घेतली आणि खरं सांगते खूप छान इफेक्ट पडतो, म्हणजे एकदम मऊ मुलायम स्किन होते. आता थंडीमध्ये बऱ्याच जणींची स्किन काळी पडायला लागते, बऱ्याच जणींच्या ह्या समस्या असतात की एकदम कोरडी काळी अशी स्किन पडते. मग आठवड्यातून एकदा तुम्ही असं कोणतं ना कोणतं तरी एखादी रेमेडी करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, आता इथे जी राहिलेली मलई होती ना त्या मलईमध्येच मी तांदळाचं पीठ घेतले, थोडंसं बेसन पीठ घेतले, चुटकीभर हळद घेतली, मध घ्यायची. आता मध ना प्रत्येक कोणतीही रेमेडी तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये मध, दूध, दही, तूप ह्या अशा गोष्टी घ्या, त्याच्यामुळे स्किन मऊ मुलायमसुद्धा राहील आणि ड्राय स्किन होणार नाही. कारण का आपण ज्यावेळेस होम रेमेडी करतो त्याच्यामध्ये मुलतानी मिट्टी हे असं जर घेतलं की स्किन एकदम ड्राय होते. तर आता थंडीत मुलतानी मिट्टी तर बिलकुल वापरू नका, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन पीठ किंवा ओट्स असतात त्याची पावडर केलेली असेल तर ते वापरा आणि त्याच्यामध्ये मध वगैरे ह्या गोष्टी घ्या. स्किन छान मऊ मुलायम टवटवीत राहते, कोरडी पडत नाही, स्किन हायड्रेट राहते. थंडीमध्ये होम रेमेडी वापरून झाली ना की चेहरा वॉश करण्यासाठी कोमट पाण्याचाच वापर करा किंवा हात वगैरे जर तुमचे डल दिसायला लागत असतील, एकदम सुरकुतलेले हात वगैरे दिसत असतील ना तर तुम्ही काम करताना सुद्धा कोमट पाण्याचा वापर करा जर तुम्हाला ह्या सगळ्या समस्या असतील तर. आता आपण आपल्या पायांकडे येऊ. थंडीमध्ये बऱ्याच जणींच्या पायाला भेगा पडतात, त्याच्यामध्ये घाण जाऊन जखमसुद्धा होते आणि अक्षरशः चालतासुद्धा येत नाही, इतके पाय दुखायला लागतात. मग आठवड्यातून दोनदा ना हा उपाय नक्की करायचा. तर तो म्हणजे गरम पाणी करायचं, त्या गरम पाण्यामध्ये मीठ टाकायचं, खडं मीठ असेल तर ते, आणि त्या गरम पाण्यामध्ये ना आपले पाय ठेवायचे आणि नंतर ना जे काही डेड स्किन असते, घाण असते तर ती मऊ पडायला लागते आणि असा हा फूट ब्रश घ्यायचा, त्याच्याने सगळी घाण काढायची. जर तुमच्या पायाला भेगा पडल्या असतील ना तर आठवड्यातून दोनदा किंवा आंघोळी करताना ना अशा ब्रशने ना पाय घासायचे, सगळी जी घाण त्याच्यामध्ये जाऊन बसलेली असते ना तर ती काढून टाकायची. त्याच्यामुळे ज्या भेगा पडलेत ना त्या भरायलासुद्धा सुरुवात होईल. आणि जी आपण रेमेडी बनवतो ना कोणती ना कोणती घरगुती नैसर्गिक पद्धतीने, ती आपल्या पायावरती शरीरावरती अप्लाय करायची, छान घासायचे पाय, मळ धूळ हे सगळं निघून जायला पाहिजे, त्याच्यानंतरच आपले पाय ठीक होतील. ज्या भेगा पडलेत त्या भरायला लागतील. आता येऊ आपण आपल्या हाताकडे. कधी नाही पण थंडीमध्ये ना ज्यांची ड्राय स्किन आहे, कोरडी स्किन आहे, त्यांनी त्यांचे हात बघा एकदम सुरकुतल्यासारखे दिसतात. माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते, माझी एकदम ड्राय स्किन आहे आणि थंडीमध्ये माझे हात ना सेम म्हातारे झाल्यासारखे दिसतात. मग ते ना होऊ नये म्हणून त्याच्यासाठी ह्या अशा घरगुती रेमेडी करायच्या. काही नाही केलं ना तरी नुसती दुधाची मलाई किंवा खोबरेल तेल किंवा दही किंवा तूप काही ना काहीतरी ना रोज लावा, दिवसातून 2-3 वेळा आपल्या हातांना लावा.
घरातील पाण्यातली कामं झाली ना की हात कोरडे करायचे, खोबरेल तेल घ्या, हाताला मसाज करा. त्याच्याने ज्या सुरकुत्या पडायला लागतात ना, कमी वयामध्येच आपले हात म्हातारे झाल्यासारखे दिसतात ना, तर ते कमी दिसायला लागतील. पण ह्या टिप्स जर फॉलो केल्यात तर, नाहीतर मग आपले हात ना सेम म्हाताऱ्या बायकांसारखे दिसतात. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या बेसिक टिप्स थंडीमध्ये आपल्या त्वचेची, कोरड्या त्वचेची कशी काळजी घ्यायची. एकही रुपया खर्च न करता घरातल्या साहित्यामध्ये आपण आपल्या स्किनची, त्वचेची काळजी घेऊ शकतो आणि मऊ मुलायम तजेलदार स्किन घरामध्येच बनवू शकतो. पण रेग्युलर ह्या टिप्स तुम्ही फॉलो केलात तर आवर्जून थंडीमध्ये कोरड्या त्वचेची काळजी घ्या, नाहीतर मग खूप घाण स्किन दिसायला लागते. रात्री झोपताना पायाला मसाजसुद्धा करा, त्याच्याने छान झोपसुद्धा येईल आणि नॅचरल ग्लो आपल्या स्किनवरती येतो, चेहरा छान टवटवीत दिसायला लागतो. पायाचा मसाज करून बघा एक महिना, मग तुम्हाला फरक जाणवेल. तर हे होतं माझं रुटीन आणि रुटीनसोबत ह्या टिप्ससुद्धा मी फॉलो करत असते. स्किनची घरगुती पद्धतीने मी अशी काळजी घेत असते. तर आता पाय छान मस्त मऊ मुलायम झाले, तेल वगैरेसुद्धा लावलं आहे, तर मस्त पैंजण वगैरे घालून घेते, जोडवीसुद्धा चेंज करते. आधी दुसरी जोडवी घातलेली तर ते काढून ठेवले आणि आता ही जोडवी मी घातलेत. तर खूप छान पायसुद्धा दिसतात, हातसुद्धा दिसतात, अशी काळजी घेतलीत तर. आणि आता जाता जाता आणखी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगेल की थंडीमध्ये आहारसुद्धा चांगला घ्या. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी उन्हामध्ये बसा किंवा व्हिटॅमिन सी आता भाज्या फळं मार्केटमध्ये खूप छान छान आलेली आहेत रंगबिरंगी, तर त्याचा आहारामध्ये समावेश करा. दुपारचं हे माझं जेवण होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.